पुणे नवनगर विकास प्राधिकरण अर्थात PMRDच्या सेक्टर 12 या ठिकाणी एक धक्कादायक घटना घडली आहे. सेक्टर 12 येथील सिंहगड 19 बिल्डिंगच्या टेरेसवर सोलर वॉटर हीटरचं मोठ्या टँकचा मोठा स्फोट झालाय. स्फोटाच्या धक्क्याने सिंहगड 19 बिल्डिंग पूर्णपणे हादरून निघाली आहे. घटनेमुळे सेक्टर 12 या ठिकाणी PMRDAने केलेले काम किती निकृष्ट दर्जाचे आहे हे पुन्हा एकदा उघडकीस आलंय. PMRDA कडून सेक्टर 12 या ठिकाणी पंतप्रधान आवास योजनेच्या हजारो सदनिका बांधण्यात आल्या आहेत. 11 फ्लोअर असलेल्या बिल्डिंगच्या टेरेसवर सोलर वॉटर टँक आणि पॅनल बसवण्यात आले आहेत. याच सोलर वॉटर टँकमध्ये काल दुपारी भीषण स्फोट झालाय. ज्यावेळी सोलर वॉटर टँकचा स्फोट झाला त्यावेळी टेरेसवर कोणीही नसल्याने सुदैवाने जीवितहानी टळली आहे. सेक्टर 12 या ठिकाणी खाजगी बांधकाम व्यावसायिकाच्या माध्यमातून PMRDAने पंतप्रधान आवास योजनेच्या हजारो सदनिका बांधल्या आहेत. बांधकामात बांधकाम व्यावसायिकाने निकृष्ट दर्जाच्या वस्तूचा वापर केल्याने या बिल्डिंगमध्ये कधी सोलर वॉटर टँक ब्लास्ट होत आहेत तर कधी अचानक लिफ्ट बंद पडत आहेत. तर मोठ्या प्रमाणात सदनिकामध्ये बाथरूम आणि टॉयलेटमध्ये पाण्याची गळती देखील होते. निकृष्ट बांधकाम करणाऱ्या पंतप्रधान व्यावसायिकावर योग्य ती कायदेशीर कारवाई करून त्याला ब्लॅकलिस्ट करण्यात यावं अशी मागणी सेक्टर 12 मधील रहिवाशांनी केली आहे.